End of golden era.
ध्रुवाची जागा शोधत होता. कुठं बस, कुठं बस? अरे का
याच्यात कॉपी करण्यासारखं
अरे रील बनवायची ना, आयडी बीडी फेकायचे असे.
परत परत.
आक्या बोले येऊ जंगळ्या बोले गो का डन.
चला मित्रांनो, भेटूया आता रस प्यायला. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज दिवस असा आहे की मी सुखी पण आहे आणि दुःखी पण आहे. आज कॉलेजचा शेवटचा दिवस पण आहे, त्यामुळे मी दुःखी आहे आणि पेपर शेवटचा आहे म्हणून मी सुखी आहे.
1 hour later.
आता आपण थोडं लायब्ररीत बसूया, थोडा अभ्यास करूया. शेवटचं लायब्ररीत बसूया, थोडा अभ्यास करून मग पेपरला जाऊ. मग पेपर सुटला की बघू काय होते काय नाही. तर लायब्ररीत बसलोय आता अभ्यास करत. हे बघा, पेपर आहे आमचा आज केसेस अँड फायनान्सचा. ध्रुव एक्सप्लेन करतोय आम्हाला.
Memane चुतिया माणूस
हे बरोबर वाल्लाय. आता एक्सप्लेन करतोय आम्हाला. चला.
The end of golden days. The <laughs> ब्लॉगचा intro शपथ. तर नमस्कार, स्वागत आहे यश दुनियेत. आणि आज यशचा शेवटचा दिवस नाहीये तसं टेक्निकली. नाही नाही कसं रे, हा
हा, Technically yes.
Technically bachelor of business administration TYच्या विद्यार्थ्यांचा शेवटचा दिवस आहे, पण मी अजूनही SY मध्ये आहे. एका विषयाच्यामुळे मी SY मध्ये आहे आणि ते कॉलेजचा स्कॅम होता. साधारण मंडळी तुम्हाला सांगतो, सर आले, सर आले लायब्ररीत. तुम क्यों मेरी
Subscribe to my channel.
बरं विश्वासघातकी आणून काय चार्जर देणार ना तुला.
भाई लय भारी यार.
ध्रुवाची जागा शोधत होता. कुठं बस, कुठं बस? ध्रुवची खुर्ची मंडळी, तुटलेली ध्रुवची खुर्ची. अभ्यास करायला आलोय मी. सो साधारण मंडळी, The end of golden days. 3 वर्ष ह्या चेहऱ्याला बघून बघून कंटाळा आहे मंडळी. So now I replace the face. जाऊ दे मंडळी, साधारण सध्या त्याला त्रास नाही देत. तुम्ही पाहू शकता पुढे गौतमी पाटील, ओंकार काळे, ओके प्रत्येक काहीतरी आपली नावं टाका रे सगळीकडे. Yash chi duniya, one and only face. मंडळी, मी जस्ट नॉर्मल फक्त फोटो ठेवला होता वायवेचा आणि खिशात ठेवत होता रे मग खिशात. माझा खिसा तिथे, तुम्ही काय करा?
अरे यार, जा जा जा, आगे जा, आगे जा.
ये मारता ना एलियन वाला, एलियन डान्स कर.
कर कर. म्हणजे मी कुठतरी ऐकत होतो.
काली दे.
काय? अरे का
तुझ्या आईची. वैष्णव.
स्कॉलर स्टुडंट
सांगायचं म्हटलं तर आमचं ज्युनियर पण आहे तर सगळ्यांचा सिनियर.
मस्त.
इंटेलिजंट क्वेश्चन आणि इंटेलिजंट काय नाही, जाऊ द्या, करणार काय म्हणतो की ते. तर मंडळी, थोड्याच वेळात माझा पेपर चालू होणार आहे, काही मिनिटातच, म्हणजे वेळ नाही, मिनिट्स. तर मी चाललोय पेपर द्यायला आणि साधारण सगळे गेल्यात आणि मी सगळ्यात मागे आहे असं माझा गैरसमज आहे मंडळी. अजून 2 मुली आहेत तिथे, ते की अभ्यास करतात शेवटच्या क्षणापर्यंत. माही आणि संजना वाघमारे या ठिकाणी खूपच जोरात पद्धतीने अभ्यास चालू आहे त्यांचा आणि मी चाललोय पेपरला. आणि आता माझा नंबर कुठे आहे माहीत नाही मला. सो लास्ट पेपर मंडळी, लास्ट पेपर लास्ट विषय असं काहीच नाही आहे. ऑलरेडी माझा एक पेपर एक बॅक आहे माझा. समजा मी घाईत आहे तर लास्ट पेपर आहे तुम्हाला सांगितलं 29ला, म्हणजे बॅकचा आहे तो. आणि आज ठेवायचा आहे. हॅलो गाईज, हां हां भावना पोचल्या तुमच्या.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम ID ETCच्या एकूण.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो।
ए अभि सेम सो तर मंडळी, विषय असा झाला की आजचा पेपर होता शेवटचा आणि आज दिवस पण शेवटचा होता तसा BBAचा, पण माझा बॅक आहे, सो माझा अजून एक दिवस राहिलाय.
ए बॅगेत घाल ना बाबा.
आणि विषय काय माहिती आहे का, अरे मला वाटत होतं की माझ्या सब्जेक्टचं नाव इंटरनॅशनल ब्रँड मॅनेजमेंट आहे आणि युट्यूबवर सर्च करत होतो, लेक्चर्सच येत नाही ते. मला काय वाटलं होतं का ब्रँड मॅनेजमेंट BBA वाल्यांचं आहे, ते कशाला लेक्चर बघू. आणि भाऊ ते सगळे लेक्चर अवेलेबल आणि मी पाहिलेच नाहीत, पाहिलेच नाहीत. अरे धर धर भाऊ धर, ब्लॉग धर. तर मंडळी, ही आमची गरिबी. तर लवकरच आपण नवीन What happened? एवढा
भेंडीचा काढायला पाहिजे होतं. शिट.
येलो येलो.
हे काय करायला लागले?
त्या दिवशी काय बोलत होता? त्या दिवशी काय बोलत होता? ह्याचा पहिला दिवस कधी आहे? कधी होता ह्याचा पहिला दिवस? माझा पार्टनर होता यो.
हा, शिव तुझा पहिला दिवस पडणार होता.
पहिल्या दिवशी आम्ही एका बेंचवर बसलो होतो.
येतो ना आमचा.
ऐकी अरे
बघ आता
गेला गेला गेला.
नाही, आणि तुम्ही माग बसला होता, तुम्ही माग बसला होता
गेला. अरे ह्यो,
तुम्ही दोघं सेकंड बेंच मध्ये होता.
माझ्याच लाईनीत पलीकडच्या कोपऱ्यात.
अरे तू आलाच नव्हता, तू आलाच नव्हता.
तुला सांगू का, तू चार हा मग विचार त्याला आता.
हा, पहिल्या आठवडाभर आलो नव्हतो मी. काय
पहिल्या दिवशी कोणता पार्टनरशिप नाही, पहिला आठवडा नव्हता आला.
मी एकटा बसत होतो.
पहिले? अरे
तू बसत होता ते नाही म्हणत.
मग यार मध्ये
ऐकी, आणि मला हे पण आठवतंय, हाय ते व्हाईट कलरचं ते घातलं होतं आणि जीन्स घातली होती बरोबर. आणि तो आला डायरेक्ट आणि माझ्या शेजारी बसला आणि तू लेट आला होता, मी लवकर आलो होतो.
पहिल्याच बेंच होतो. राईट.
कॅमेरा मध्ये.
तर मंडळी, ह्या असा किस्सा आणि आज शेवटचा दिवस आहे मंडळी. सो साधारण खूपच वाईट वाटतंय माझ्या असं छातीवरती. तुम्हाला कसं सांगू आता काय काय फील होतंय मला. साधारण शब्द सडा कमी असल्यामुळे आपले फिलिंग्स व्यक्त करता येत नाही, आहे का नाही रे?
रड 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 रड.
तर मंडळी आता
एक मिनिट झालं.
पास आहे का?
हा आज होय, आज होईल पास. आज लिहिलंय काय बी लिहिलंय, आज लय लिहिलंय पण. तर हा नजारा बघा तुम्ही, ती आमची लायब्ररी, हा तो कट्टा, तिथे बसल्यात बघा मुली. त्या कट्ट्याची इथं आम्ही एकदा रांगोळी काढली होती. एवढंच मेमरी. आणि अजून खूप म्हणजे लय टाइम घालवलाय 3 वर्षाचा तिथे. त्या पलीकडे बेंच असायची इकडे इकडे. परत डेडिकेटेड हे science building, I love science building. Science building माझी फेवरेट होती, ह्या वर्षी नव्हती पण इथून आधी, ह्या आधी होती. आर्ट्स विंग, ही कॉमर्स विंग, कॉमर्स विंग मध्ये तिथं डिपार्टमेंट ऑफ कॉमर्स नोटीस ते सगळे. शेवटचे दिवस आहे आमचा, आज तरी नका हाकलो आम्हाला. आणि हे प्रिन्सिपल ऑफिस आणि खूप काही हे आर्ट्स विंग आहे, हे geography department, NSS department आणि NSS department इकडं पण आहे. तर आम्ही रस प्यायला चाललोय साधारण. आणि हे ऐकणारे भाऊ ते तसला आपण युनिफॉर्म घालून आलो राव, मी एवढं कशासाठी घातलं युनिफॉर्म? हा काहीच नाही राव, जाऊ दे आता, चालणार आम्ही येणार पण नाही आता.
जा घरी आता.
लास्ट दिवस आहे हो, जरा जरा मिठी मिठी मारू दे सगळ्यांना.
ए आम्ही काहीतरी बोलणार आहोत.
End of golden era.
<laughs> आधी भाई काहीतरी बोल, ती गाणी बंद करून काहीतरी बोल 2 मिनिटं.
काय म्हणतो बाबा?
काय बोल ना काहीतरी, सामने ते का कानातलं काढते, बोल काहीतरी.
काय बोलू आता?
काहीतरी म्हण.
शेवटचा पेपर आहे, लास्ट पेपर आता संपला.
म्हण the end of golden era, the end of golden days.
End of this golden era.
आणि अजून
Miss you my TY gang and respectable teachers and staff of M college.
TY gang. अरे अरे अरे, तुला भाषण नाही द्यायचं, vlog आहे माझा.
Specially miss Yash Memane, my dear friend.
ओ काय रे,
काय नाही बाबा, कपडे
ए वायब्या वायब्या काहीतरी बोल ना आज, काहीतरी बोल ना.
आयडी कार्ड फेकायचे का?
आयुष्य प्रीती प्रीती
सुधारणार नाही.
घाबरली राव प्रीती. तर मंडळी साधारण हे चौघे बेस्ट फ्रेंड आहेत, ही नसते त्याच्यात. आणि एवढा मी जस्ट आवाज दिला रे.
संजय, तुझी पट्टी भाऊ.
Sanjana Waghmare, the most talented girl in this college. आणि माहिती पण तुला काय पदवी काय देऊ तुला, काय पण दे. सो हिला काय पण पदवी माझ्याकडून. आणि ओ शपथ, मेमरीचा vlog येणार आहे आता लवकरच, रील्स पडणार आहे बघा, पण तिचा अकाउंट प्रायव्हेट आहे, सो तुम्ही नाही बघू शकत. आणि कदाचित ती मला पण इन्स्टॉल नाही, मी बी नाही बघू शकत. हा नंबर दिसतो. तर हैदर, अरे रील बनवायची ना, आयडी बीडी फेकायचे असे. व्हॉट मंडळी, हे आधी लॉ बिल्डिंग होते आमचे. इथे लॉचे लेक्चर असायचे. I love law, love law मध्ये पण लव होता माझा. So love, sorry love नव्हता, क्रश होती माझी लॉ मध्ये. एक सिग्नेचर स्टाईल आहे ते त्याची, तो आणि त्याच्यासोबत ही त्याची गाडी असते, त्याच्या गाडीशिवाय तो कधी दिसतच नाही. आणि साधारण अजून काय, ही आमची बिल्डिंग म्हणजे ही MBA ची बिल्डिंग आहे, पण इथे आमचे लेक्चर्स असायचे. थर्ड फ्लोअर आणि सेकंड फ्लोअरवर आमचे लेक्चर्स असायचे, आणि फर्स्ट फ्लोअर वरती BBA CA चे लेक्चर्स आणि MBA चे लेक्चर्स असायचे. आणि इथे पण एक लायब्ररी आहे, ती साधारण तुम्हाला माहितीच असेल. मी त्या लायब्ररीत अभ्यास करायचो कधी कधी, मी असायचो त्या लायब्ररीमध्ये कामानिमित्त. आणि साधारण आता हे सगळे गँग इथे आयुष्यपत हे सगळे येत आहेत. थांबा, ओ हा, तर हे आदित्य BBA CA आहे, पण तरी पण येत आहे, काय हरकत नाही, आम्ही सगळ्यांचं welcome करतो. आमचा क्लास कोऑर्डिनेटर अभि वैब्या, the most दलिंदर लडका इन this college.
sensor करू मी, सेन्सर मी काय केलं ना, सेन्सर सेन्सर पडून परत खेळलं.
हा म्हणजे अशी लाद घालू का मी? काय वाटतंय तुम्हाला अशी
तुझ्या त्यात दम नाही ना.
घातली? चला, अरे आता बसली असती पण तो हुकला. तर मंडळी खरंच अरे आतमध्ये.
मध्ये गेलं का?
सो आता आम्ही एक रील काढणार आहे, मेमरी आयडी बिडी फेकणार आम्ही. आयडी कुठे आहे?
कोण
अरे वैष्णवी लिही काहीतरी
यार सजेस्ट करा यार. सांग ना काय तर. मला नाही सुचत आहे.
लिही ना, आठवत नाहीये. ए तू लिही तोपर्यंत आठवतंय.
मला पण नाही आठवत आहे काय. ए, काय लिहू याच्यासाठी?
Stop vlogging, stop vlogging.
सगळ्यात मोठं लिहू घे.
हो
एक मिनिट, मला सुचले.
बघ, आम्ही सगळ्यांनी लिहिला, आमचा व्हिडिओ नाही घातला, तुझ्या एकटीचाच घेतोय तो.
काय स्टॉप ब्लॉगिंग.
हर किस नाही हो सकता.
जसं आता अख्ख्या वर्गाला कळालं तुला आरती आवडते म्हणून.
एक दुसरी आरती आहे ती.
ए त्या आरतीचं लग्न झालं रे.
अरे बापरे, त्याला मोटिवेट करा रे.
लग्न झाल्यानंतर मी माझ्या फिलिंग सांगितलं त्याला.
ठीक आहे, जाऊ दे.
हा ते अरे पेन गिफ्ट मार्कर नेणार ना.
बिग फॅन्स आहे, बिग फॅन्स आहे.
ब्रोकर ना.
दलाल लिख दलाल.
ए ब्रोकन yashmemane Rahul sir काहीतरी
झालं.
झालं डन.
हो. काय हे असलं 10 वेळेस सारखं काय करायचं?
चला मित्रांनो, भेटूया आता रस प्यायला.
balish बनवला.
चल भाई, उसका ब्लॉग छीन लिया मैंने. तर मी ब्लॉग चोरला आता त्याचा, तुम्ही बघू शकता. End of the era from this building.
यार तुला फोन करत गेला कसं ते काय आहे ते.
कोण चांगले बोले.
बोले गु
परत परत
आक्या बोले यू जंगळ्या बोले गु का का. तर मंडळी आज वाईब स्पॉन्सर आहे लास्ट डे.
ठीक नाही का तुझ्या आता आवाज कर ना फोन.
तर वाईब
एकटीला
सगळ्याला घेऊन ये असं म्हणतो रे. नंबर आहे.
यशा स्पॉन्सर करतो.
विचार पहिला कोणी येते का, कोणी येते का विचार पहिला. येत असेल तर मग थांबा रोड करायला.
आ आ आ तर मंडळी वैभवच्या काही मैत्रिणी येत आहेत.
समझने वाले को इशारा कॉफी.
म्हणजे त्याचं असं म्हणणं आहे की त्यांनी यावं, रस प्यायला य ग माय, असं काहीतरी. रे रस प्यायला य काहीतरी हाय डायलॉग तुम्हाला तर माहितच असेल माझ्यापेक्षा चांगला.
हॅलो, हा गेला तुम्ही? अरे मग मी बोललो की इकडे सगळ्यांना.
इतना बेकार फोटो उठाया ना, मैं क्या बोलूं।
अरे balish आहे, याला फोटो काढता येत नाही तो कोणाला सांगितलंय?
और एक बार और एक बार
गप.
अरे तो जब बोला तब उठाना चाहिए ना,
अरे मैं निकालता ना, मैं निकालता ना, और एक बार निकालता, कोई नहीं.
अब क्यों वापस जाना है, पागल है क्या?
अरे balish आहे का तू?
इधर तो है
इधर तो आहे नाही, त्यांना एवढीच काम आहेत काय रे तुझ्या वाणी?
गन्ने वाले के साथ भी निकालूंगा।
हा
हर दिन पिया हूँ इधर।
हाँ, just most of drinker, most of consumer of गन्ने का जूस
चल मग बाहेर बस, सगळं येते तुझं.
मध्ये बस.
हा येड्या. हैदरने मेसेज टाकला, त्याच्यानंतर मी म्हणलं ChatGPT Gemini official group why me delete का केलं? कसलं रे असलं हे? ए रे रे नाही रे नाही नाही
हे काय बरोबर नाही, हे काय बरोबर नाही. फोन कुठे गेला आपला?
नाही लागेल माझी
गप रे balish.
फोटो कुठे गेला? फोन कुठे?
हे येतंय चल.
ए भाई कुछ मत डाल रे. अरे भाई तो माझ्या फोनवरून टाकतोय रे.
हे एवढं रडके राहू दे तो फोटो.
अरे मत कर मत कर मत कर, अरे मत कर
अरे काय नळायचं रे, लाज दे ब्रो.
मत कर।
महिला माझी नाही
हैदर लिखते हैं नो।
तर मंडळी आपल्या बॅग मध्ये टिश्यूज असतात, ते लागतात कधी कधी. काय बोल, चल.
काय बोलू?
नाही बोल ना. अरे बस यार बस कर.
अरे किती काळजी तुला.
At the end of golden era.
तो पाणी वापरत नाही हात धुवायला, म्हणून पिशवी वापरतो.
तर मंडळी हाच तो शिवा.
और गाना मिला ही नहीं मेरे को।
शिवामुळे मला एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये जायची संधी भेटली.
कर दे, ज्यादा कुछ लिखा नहीं, इतना ही ठीक है करना।
वेटिंग रूम मध्ये एक तास थांबलो फ्री एसी मध्ये. नाही ब्रो खरंच पण लय डेंजर होतं ते माहितीये का. पण आता बरा झाला शिवा. तर तुम्ही बघू शकता शिवा एकदम ओके, एकदम ठणठणीत, क्रेटिन खाऊन बॉडी बनवली या भाऊने. तर मंडळी मला चाय लावायचं माहित नव्हतं कुठं, पण आता मला इथं भेटलंय.
सीधा गाडी विसर. काय काय
जावा आहे रे ती, जावा आहे, जावा
बुलेट ना
जावा म्हणजे टॉप क्लास.
बाई. गेली गाडी, गाडी गेली, गाडी फुटली.
गाड्या बघ जरा माग बिग
त्या पण memane. ए अरे माझं
उडतंय बघ आता यो. ए यशे मस्करी नाही हा. ए वाई जा उचलायला.
असं गाडी बघ.
ए भाई, कशी वाटली, कशी वाटली गाडी? तर मंडळी आता आशुतोष गाडी चालवते. त्या भाऊ सगळे गेलेत ना पुढे आहेत. ए वाईब्या माझ्यासोबत का नाही बसला रे? कसलं रडके रे? हो वारवाची गाडी चालवतात सगळे.
Bye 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 bye.
चल भाई उतर. अरे वाईब्याला म्हणलं होतं भाऊ मी की माझ्या गाडीवरती बस, म्हणजे मी चालवताना बसला नाही तो. रडत होता रे तेव्हा मी म्हणे.
चावी पकड, चावी पकड.
कसे रे असे? हे बीप नाही करणार मी. समजने वाले को इशारा कॉफी. मंडळी इशारा कॉफी लॉन्च झाली. मला अशी लाद घालायची रे तुला एक दिवस.
ए पीछे देखो बेंचो बनाया क्या?
हा बनाय ना. ए इतना अच्छा नहीं बनाया. हाँ तेरे को जाते समय बनाया मैंने, भेज दूंगा तेरे को.
हाँ तो बना, अभी भेज, भेजना।
हाँ भेजूंगा ना. चल सावकाश जा. मंडळी हा माझा फॅन आहे, माझे सगळे व्हिडिओ लाईक करतो, सगळे फोटोज लाईक करतो. And I am really thankful for all of this love. Thank you so much.
Always
Bye the golden of era.
golden era, end of golden era.